रावसाहेब चौगुले यांचे निधन. कोगनोळी येथील महादेव गल्लीतील जैन समाजातील प्रतिष्ठित नागरिक रावसाहेब रामचंद्र चौगुले, वय चौऱ्याहत्तर, यांचे सोमवार तारीख वीस रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून, मुलगी, जावई, नातवंडे असा परिवार आहे. येथील राजेंद्र चौगुले यांचे ते वडील होत. रक्षा विसर्जन बुधवार तारीख बावीस रोजी सकाळी आठ वाजता आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एक्कावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.